मनाविरुद्ध झालेले लग्न. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. कथेचे भाग एक आणि दोन पाहिले नसतील तर कृपया प्लेलिस्टमध्ये जाऊन पहा. तेजू रात्री सोफ्यावर झोपलेली. ती दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठली. उठल्यावर फ्रेश होऊन किचनमध्ये सर्वांसाठी नाश्ता बनवायला जाते. मन खूपच उदास झालं होतं तेजूचं. रात्री विक्रांत जे काही बोलला होता ते सर्व मनात तसंच होतं. पण मी माझ्या चांगल्या वागण्याने विक्रांतचे मन नक्की जिंकेन असं तेजूने ठरवलं आणि ती कामाला लागली. आई वडिलांचा एकटाच मुलगा होता विक्रांत. विक्रांतचे मॉम डॅड डायनिंग टेबलवर येऊन नाश्त्यासाठी बसले. तेजू किचनमध्ये असते म्हणून विक्रांतचे डॅड तेजूला आवाज देतात. तेजू किचनमधूनच आवाज देते, डॅड आली. तेजू मॉम डॅडसाठी नाश्ता घेऊन येते. रात्री विक्रांत तेजूला खूप इन्सल्टिंग बोलला होता ते मॉम डॅडना माहीत नव्हतं. म्हणून डॅड तेजूला बोलतात, तेजू बेटा, विक्रांतला नाश्त्यासाठी बोलवून आण. तेजू डॅडना हो डॅड, आणते बोलवून तर बोलते. पण मनातच चालू असते, हे तर माझे तोंडही पाहणार नाही बोलले होते रात्री. तिचं पाऊलच उचलत नव्हतं. तिला तसं पाहून डॅड बोलतात, बोलवू नको बेटा विक्रांतला, त्याच्या रूममध्येच नाश्ता घेऊन जा. आता तर तेजू मनातून जास्तच घाबरते. बापरे, रूममध्ये गेले तर हे काय करतील माझ्यासोबत? मी परत त्यांच्या रूममध्ये गेले तर त्यांना सहन होणारच नाही. तेजू, तुला माहीत आहे विक्रांत रात्री किती रागावले होते ते? नको जाऊ विक्रांतच्या रूममध्ये. परत तिला विचारात पडलेलं पाहून डॅड बोलतात, जा पटकन तेजू बेटा, चहा थंड होत आहे. विक्रांतला थंड चहा आवडत नाही. तेजूला डॅडना नाही कसं सांगणार? नाही जात सांगितलं तर त्यांना त्यांच्यात काही ठीक नाही ते कळेल. म्हणून तेजू विक्रांतसाठी नाश्ता घेऊन जाते. रूममध्ये गेल्यावर विक्रांत फ्रेश होऊन त्याचं आवरत होता ते पाहत होती ती. विक्रांतचं तिच्याकडे लक्ष नव्हतं. त्याला आवाज द्यायलाही तेजूला भीती वाटत होती. म्हणूनच ती खोटं खोटं त्याचं लक्ष तिच्याकडे खेचून घेण्यासाठी खोकत होती. तो तिला पाहतो आणि तसाच पटकन येऊन तिच्या हातातील नाश्त्याची प्लेट खेचून घेऊन जमिनीवरती फेकून देतो. अन्नाचा असा अपमान केलेला तेजूला अजिबात आवडत नाही. ती तशीच बाहेर पळतच येते.
काही न बोलता डायनिंग टेबलजवळ येऊन उभी राहते. मॉम बोलतात, बेटा तूही नाश्ता करून घे. पण तेजूच्या चेहऱ्यावर बारा वाजलेले असतात. ते पाहून विक्रांतचे मॉम डॅड एकत्र बोलतात, काय झाले तेजू बेटा, अशी का उभी आहेस, नाश्ता करायला बस. तेजूला काय बोलायचं ते सुचत नव्हतं. ते ते डॅड बोलतच असते तेवढ्यात विक्रांत त्याच्या रूममधून हातात बॅग घेऊन बाहेर येतो. त्याच्याकडे पाहून तो कुठेतरी बाहेर जात आहे असंच काहीसं वाटत होतं. म्हणून समोरून येणाऱ्या विक्रांतला पाहून त्याचे डॅड जरा मोठ्या आवाजातच बोलतात, हे काय विक्रांत, आता तर तुझे लग्न झाले आणि बॅग घेऊन कुठे चाललास? नंतर त्यांना क्लिक होतं, हनीमूनला वाटतं. तसं ते लगेचच बोलतात, अच्छा हनीमूनला चाललात काय तुम्ही दोघं, मग तर ठीक आहे. तेजू बाळा तूही आवर तुझं. डॅड बोलतच असतात तर विक्रांत, काहीही काय बोलताय डॅड, मला सुट्टी नाहीये, उद्या मला कामावर रुजू व्हायचं आहे, मला आज जावे लागेल. डॅड बोलतात, ठीक आहे, तेजूलाही घेऊन चालला आहेस ना? विक्रांत नाही इतकंच बोलतो आणि चालू लागतो. डॅड बोलतात, थांब विक्रांत, नाही काय बोलतो, आता ती तुझी बायको आहे, तिलाही तुला सोबत घेऊन जावं लागेल. तू तिलाही घेऊन जात आहेस, मला बाकी काही ऐकायचं नाही तुझं. डॅड, तुमचा रिस्पेक्ट ठेवण्यासाठी मी हिच्यासोबत लग्न केले, पण आता बास, याच्यापुढे माझ्याकडून कोणतीच अपेक्षा ठेवू नका तुम्ही प्लीज. डॅड डॅड मला हे लग्न अजिबात मान्य नाही, माझ्या मनाविरुद्ध केले आहे हे लग्न मी, फक्त तुमची इच्छा होती म्हणून. तेजू बाजूलाच उभी असते आणि विक्रांत भडाभडा बोलत असतो. तेजूला जणू काही तिच्या काळजावर घाव घालत आहे असंच वाटतं. पुन्हा तिचे डोळे पाण्याने भरले होते. ती बिचारी शांत उभी असते. डॅड विक्रांतला बोलतात, लग्न मान्य नाही म्हणजे काय? असं बोलूच कसं शकतो, असं बोलूच कसं शकता तुम्ही विक्रांत? इतकी सोन्यासारखी बायको करून दिली आहे आम्ही तुम्हाला, तुम्हाला हे लग्न मान्य करावंच लागेल. विक्रांत बोलतो, डॅड तुमच्यासाठी मी हिच्याबरोबर लग्न केले, पण माझ्या आयुष्यात हिला बायकोचे स्थान मी नाही देऊ शकत. माझी बायको म्हणून ही मला अजिबात आवडत नाही.
मी मुंबईला चाललो आहे. मला सुट्टी नाही. आता मला जाणं खूप महत्त्वाचं आहे. माझ्या नोकरीचा प्रश्न आहे. तो तसा झपाझप पावलं टाकत मॉम डॅड आणि तेजूच्या नजरेसमोरूनच घराबाहेर पडतो. डॅडना असे विक्रांतला जाताना पाहून ते मटकन खुर्चीत बसतात. नवीन नवरी घरात आणि नवरा तिला तिथेच सोडून गेला हा धक्का डॅडना बसतो. तशी तेजू, डॅड तुम्ही ठीक आहात ना? मॉमही काळजीत पडतात. अहो काय होत आहे तुम्हाला? त्याही बोलू लागतात. मी ठीक आहे, माझी काळजी नका करू तुम्ही. तेजू बेटा, तुझ्या आयुष्याची मी वाट लावली विक्रांतसोबत तुझे लग्न लावून. मला विश्वास होता माझ्या विक्रांतवर, ते माझं ऐकतील यावर. डॅड विक्रांतच्या मॉमला बोलतात, शैलजा तुम्ही तरी विक्रांतना समजावायचं ना. ते असे कसे वागू शकतात? शैलजा बोलतात, मलाही विक्रांतचे वागणे पटलेले नाही. पण मला याची पुसटशीही कल्पना नव्हती की विक्रांतना तेजू आवडत नाही. तो त्याच्या मनाविरुद्ध लग्न करत आहे. मला माहिती असतं तर मी हे लग्न होऊच दिलं नसतं. इतक्या सोन्यासारख्या मुलीच्या आयुष्याशी विक्रांतना खेळू दिलं नसतं. हा तो शांत होता, पण मला हे लग्न मान्य नाही असा एका शब्दानेही तो बोलला नाही. विक्रांतचे डॅड, तेजू बेटा तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस. मी पुन्हा बोलेल विक्रांतशी, त्याला समजावेन. तेजू बोलते, हो डॅड, मी नाही टेन्शन घेत आणि तुम्हीही घेऊ नका. काळजी करू नका डॅड तुम्ही, मी यांना बदलवेन. त्यांना बदलण्यासाठी आणि मी यांना आवडण्यासाठी प्रयत्न करीन. बघ शैलजा, किती समजूतदार आहे आपली तेजू. शैलजा बोलतात, हो खरंच अशी सून मिळायला भाग्य लागतं. शैलजा बोलतात, तेजू आजपासून तू आमची सून नाही तर मुलगी आहेस. डॅड ही हो हो बेटा बोलतात. विक्रांत तर निघून जातोच, पण डॅड मॉम आणि तेजू होईल सर्व ठीक म्हणून एकत्र नाश्ता करतात. टेन्शन तर खूपच असतं विक्रांत असे बोलून निघून गेला त्याचं. पण मेल्याच्या मागे कोणी उपाशी राहत नाही ना, हा प्रकृतीचा नियम आहे. मग कितीही दुःख असू देत. असो. पण तेजूसाठी मॉम डॅड स्वतःला नॉर्मल ठेवत एकत्र नाश्ता करतात. तेच टेन्शनमध्ये राहिले तर ती आत्ता आत्ता आलेली मुलगी हिरमुसून जाईल.
तिच्यासाठी त्यांना मनातून जरी नसले तरी वरवर आनंदी राहणं भागच होतं. तेजूला टेन्शनमध्ये ठेवायचं नव्हतं डॅडना. शेवटी तेजू त्यांच्या लंगोटी यारची मुलगी होती. त्यांनाही ती मुलीसारखीच होती आणि आता सून करून त्यांनी तिला मुलगी मानलंही होतं. विक्रांत मुंबईला निघून जातो याबद्दल तेजूने तिच्या माहेरी काहीच सांगितलं नव्हतं. विक्रांत तिचा भाई लग्नानंतर तेजूला माहेरी घेऊन जाण्यासाठी येतो. आल्यावर तो तेजूला विचारतो, विक्रांत जीजू कुठे दिसत नाहीत तेजू? तेजू मनातच आता भाईला काय सांगायचं? भाईला समजलं यांना मी आवडत नाही तर भाई राडाच करेन इथे. कारण त्याची ती प्रिन्सेस असते आणि एवढी सुंदर प्रिन्सेस विक्रांतला आवडत नाही हे ऐकून त्याला ते सहन होणारच नाही. तेजू मनातच नाही नको, काहीही झाले तरी भाईला काही कळायला नको. अरे भाई, आमचे लग्न इतक्या घाईत झाले त्यामुळे त्यांना जास्त सुट्टी नव्हती म्हणून त्यांना जावे लागले. पुन्हा सुट्टी घेऊन येणार आहेत ते. बाजूलाच बसलेले डॅड बोलतात, किती समंजस आहे तेजू, किती चांगले संस्कार आहेत हिच्यावर. ते मनातच मानलं पाहिजे मित्रा तुला, बिना आईची लेक आहे तरी सर्व गुण संपन्न आहे, हिच्यात कोणतीच उणीव नाही. पण विक्रांतना कधी कळणार? विक्रांत, तुम्हाला कळेल तेजू सर्वगुण संपन्न आहे तेव्हा तुम्ही नक्कीच पस्तावाल. वीरेन बोलतो, अच्छा ठीक आहे, आपण निघू. तेजू वीरेनसोबत चार दिवसांकरता माहेरी जाते. चार दिवसांनंतर तेजू पुन्हा सासरी येते. पण जसजसे जास्त दिवस जात होते तसतशी तेजू नाराज दिसत होती. ती बोर होत होती. तिच्या चेहऱ्यावरचे हसू कमी होत चाललं होतं. मॉम डॅडना बरं वाटावं म्हणून उगाचच वरवर हसत होती ती, पण आतून कोलमडत चाललेली. तिच्या जीवाची तगमग तिच्या सासू सासऱ्यांना पाहावेना. इतकी तरणी ताटी आपली सून, इतकी संस्कारिक, पण आपला मुलगा तिला बायको मानायला तयार नाही. तिला बायको म्हणून न स्वीकारता तिला नाकारून झिडकारून निघून गेला मुंबईला, याची सळ त्यांच्या मनात होती. आणि तेजूच्या आयुष्याची बरबादी मी केली याची सतत खंत वाटत होती विक्रांतच्या डॅडना. म्हणून त्यांनी एक निर्णय घेतला. कथा आवडल्यास लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.